चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. तोच देश होईल महान, करू हा शंभर टक्के मतदान. तोच देश होईल महान, करू शंभर टक्के मतदान.
लोकशाही रुजवूया, लोकशाही रुजवूया. मनाची ताकद, मताची ताकद ओळखूया, मताची ताकद ओळखूया.
जागा हो, जागा हो, मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो, लोकशाहीचा धागा हो, जागा हो, जागा हो, मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
संपूर्ण महाराष्ट्रभर मतदान होणार आहे. यासाठी नगर परिषद प्रशासन, जिल्हा प्रशासन तसेच राज्य प्रशासन सज्ज आहे. त्या दिवशी जरी सुट्टी असली तरी इथं जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या घरातले जे कोणी मतदान करू शकतात त्यांना मतदान करण्यासाठी आपण निश्चित आवाहन करा आणि ते मतदान करतील यासाठी आपण स्वतः प्रयत्न करा. कोणी दिव्यांग असेल तर नगर परिषदेतर्फे त्यांना मदत केली जाईल. प्रत्येक मतदान केंद्रावरती आपण व्हीलचेअरची सोय केलेली आहे, पाण्याची सोय आहे, तसेच तिथे सावलीची सोय असणार आहे, तसेच बसण्यासाठी सुद्धा आसन व्यवस्था आपण केलेली आहे, जेणेकरून रांगेमध्ये उभं राहायला लागू नये. तरी आपल्या सर्वांना, सर्व मतदारांना याद्वारे आवाहन करतो की आपण निश्चितपणे आपलं मतदान करावं. लोकशाहीमध्ये प्रत्येक गरीब असो वा श्रीमंत असो त्याला मतदानाचा अधिकार आहे आणि जर आपण मतदान केलं नाही तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार हा शासनावर, प्रशासनावर बोलण्याचा नसतो. तरी आपण सगळ्यांनी मतदान करावे आणि जे विद्यार्थी आहेत स्वतः मतदान करू शकत नाही परंतु इतरांना प्रवृत्त करावे. आणि यासाठी या रॅलीसाठी आमचा सर्व स्टाफ, त्याचप्रमाणे सर्व महाविद्यालयाचे शिक्षक, आमचे प्रशासकीय अधिकारी, सर्व शिक्षक शिक्षिका तसेच सर्व विद्यार्थी यांचे मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि आभार मानून धन्यवाद मानतो. धन्यवाद.
त्याच रूटने पुन्हा एकदा जनता विद्यालयामध्ये आपण जाणार आहोत. ज्या व्यवस्थेमध्ये आपण आलो त्याच व्यवस्थेमध्ये चार रो मध्ये आपण आलो तसेच पुन्हा जाणार आहोत.